नमस्कार मंडळी, आज आपण पाहू की पैठण गावात पांडुरंग आले कसे, म्हणजेच एकनाथांच्या घरी पांडुरंग कसे आले त्याची एक आख्यायिका आज आपण पाहणार आहोत. पैठण गावात जे नाथांचे मंदिर आहे त्यांच्या देवघरात सर्वात वर तुळशीची माळ घातलेली पांडुरंगाची मूर्ती आहे. ती सदैव फुलं, वस्त्र, अलंकाराने झाकलेली असते आणि त्यामुळे मूर्तीचे फक्त मुख कमल दर्शन होत असते. वास्तविक या मूर्तीचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. आपण सहसा पांडुरंगाची मूर्ती दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा असलेला पांडुरंग पाहतो, पण या मूर्तीत पांडुरंगाचा डावा हात कमरेवर आहे तर उजवा हात कमरेच्या खाली आहे. पण समोरच्या बाजूला उघडणारा तळवा किंवा तळहात दिसतो, म्हणून त्याला विजयी पांडुरंग असं म्हणतात. या विजयी पांडुरंग कसा याची एक सुंदर आख्यायिका आहे. हा भगवंत नाथांना प्रासादिक रूपाने मिळालेला आहे. ही मूर्ती 1.5 फूट उंचीची आणि 2.5 किलो वजनाची पंचधातूपासून बनवलेली आहे. कर्नाटकातील राजा रामदेवराय हा पंढरपूरच्या पांडुरंगाचा उपासक होता आणि त्यामुळे त्याने मंदिर बांधलं आणि सोनारा करवी पंचधातूची मूर्ती बनवून घेतली आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करणार तोच पांडुरंग दृष्टांत देऊन त्यांना म्हणाला, माझी ही मूर्ती तू इथे स्थापलीस तर मी इथे राहणार नाही आणि माझ्या इच्छेविरुद्ध तू तसं केलंस तर मी तुझा निर्वंश होईल. मग राजाने विचारले की या मूर्तीचे काय करू? तेव्हा पांडुरंग म्हणाले की पैठणचे नाथ महाराजांना नेऊन दे. त्यानंतर राजाने ती मूर्ती वाजत गाजत पैठणला आणली. तेव्हा नाथ महाराज मंदिरात बसलेले जे खांबाला टेकून प्रवचन सांगत होते. ज्या खांबाला टेकून पुराण सांगायचे त्या खांबाला पुराण खांब असे म्हणतात. राजा नामदेवराय नाथांचे प्रवचन संपेपर्यंत थांबले आणि त्यांनी ही मूर्ती तुमच्याकडे कशी व का आणली हे सर्व नाथांना सांगितले आणि त्यामुळे भगवंतांना तुमच्याकडे घेऊन ठेवून घ्या अशी सांगितले. त्यावर नाथांनी मूर्तीला नमस्कार केला आणि म्हणाले की तू राजाच्या घरी राहणार आहेस, माझ्याकडे तुझी राहायची इच्छा आहे, पण राजासारखं पंचपक्वान्न माझ्याकडे तुला मिळणार नाही. तेव्हा त्या भगवंताच्या पायाखालच्या विटेवर अक्षर उमटले, दास जेवू घाला न घाला. म्हणजे हे नाथ महाराज, मी तुझ्याकडे दास म्हणून आलोय, तू जेवायला दे अथवा न दे, मी तुझ्याजवळ राहणार आहे. हे त्या मूर्तीचे एक वैशिष्ट्य सांगता येते की विटेवर असूनही ही उमटलेले अक्षर आहे.
प्रत्यक्ष भगवंत घरी आले म्हटल्यावर पूर्वी पाहुणचार म्हणून कोणी बाहेरून आलं की गूळ पाणी दिलं जायचं, पण प्रत्यक्ष भगवंत आले म्हटल्यावर त्यांनी आपल्या पत्नीला आवाज दिला. त्यांचं नाव होतं गिरजाबाई. त्यांना पाहुणचार म्हणून बाईंनी चांदीच्या वाटीत लोणी आणि खडीसाखर आणलं, जे नाथांच्या समोर धरलं. हे लोणी घेण्यासाठी म्हणून भगवंतांनी आपला उजवा हात कमरेवरचा काढून पुढे केला आणि लोणी चाटली. नंतर तो हात लोणचट म्हणजेच थोडं लोणी लागलेला असल्याने परत कमरेवर ठेवताना हात व्यवस्थित कमरेवर ठेवला नाही आणि म्हणून त्या मूर्तीचा हात असा आहे. आणि त्या मूर्तीचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की आजही प्रत्येक एकादशीला अभिषेकासाठी जेव्हा मूर्ती खाली घेतली जाते आणि तेव्हा संपूर्ण अभिषेकानंतर मूर्तीला पिठी साखरेने स्वच्छ पुसले जाते, तेव्हा हातालाही पुसलं जातं. तेव्हा त्या हातावरून हात फिरवला तर आजही लोण्याचा तो चिकटपणा जाणवतो. याच भगवंतांनी नाथाच्या घरी कावडीने पाणी वाहिले. मूर्तीच्या खांद्यावर पाणी वाहिल्याचे गट्टे आजही दिसतात. अशा तीन वैशिष्ट्याने नटलेली ही विजयी पांडुरंगाची मूर्ती आहे. जय जय राम कृष्ण हरी.